मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आज दिवसभरामध्ये काय काय घडलं, आज दिवसभरामध्ये ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या थोडक्यात आपण पाहणार आहोत. आपण या गोष्टीची चर्चा करणार आहोत की Sharad pawar असं म्हणाले, बारामतीच्या निवडणुकीची रशियामध्ये चर्चा झालेली आहे. त्यानंतर आपण ओमराजे निंबाळकर आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये काय वादावादी झालेली आहे तेही पाहणार आहोत. त्याशिवाय rohit pawar यांनी Chagan bhujbal नेमकं कोणत्या दिवशी पक्ष सोडणार आहे आणि ते असं का करणार आहे हेही निश्चित सांगितलेलं आहे, त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर पुढची बातमी आपण पाहणार आहोत ती म्हणजे Lakshman hake ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून गेल्या 6 दिवसांपासून उपोषण करत असणारे Lakshman hake यांच्याविषयी आपण थोडक्यात पाहणार आहोत. त्याशिवाय मराठा आरक्षण, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आज चिठ्ठी लिहून एका अजून युवकाने आत्महत्या केली, त्याच्याविषयी आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सुरुवात करूया Sharad pawar यांच्यापासून. Sharad pawar असं म्हणाले की बारामतीची निवडणूक इतकी भयंकर झाली की ह्या निवडणुकीची चर्चा आणि ह्याच्या निकालाची चर्चा जी आहे ती रशियामध्ये झाली. आता कुठेतरी आपले जे पंतप्रधान मोदीजी आहेत की नाही, त्यांना जी ही सवय आहे की नाही की आपला विदेशामध्ये डंका लागलेला आहे, विदेशामध्ये डंका पिटतोय आपल्या नावाचा, तर तसंच कुठेतरी त्यांचे विरोधक असणारे Sharad pawar, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पक्षाचा, त्यांच्या निवडणुकीचा, त्यांच्या निकालाचा रशियामध्ये डंका कसा वाजलेला आहे. तर Sharad pawar यांनी सांगितलं की या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आज माझ्याबरोबर रशियावरून पीटर नावाचा एक मुलगा आलाय. मी त्याला विचारलं कशासाठी येतोय, तर तो म्हणाला गावामध्ये तुमच्या निवडणुका झाल्या त्याची काय पद्धत असते हे पाहायला मी आलोय, असं रशियाचा तो पीटर म्हणाला. रशियात सुद्धा बारामती निवडणुकीची चर्चा झाली म्हणून तो रशियावरून स्वतः इथे आला आहे. काही हरकत नाही, जी चर्चा सगळीकडे झाली तो इतिहास तुम्ही लोकांनी निर्माण केला, असं Sharad pawar म्हणाले. थोडक्यात भाजप आणि नरेंद्र Modi यांची जर विदेशामध्ये चर्चा होत असेल तर त्यांच्या विरोधकांचीही विदेशामध्ये चर्चा होते आणि ती चर्चा जास्त जोमाने होते, जास्त ऑनेस्टली होते, हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. कालच्या बातमीमध्ये आपण असं पाहिलं होतं की Amol mitkari असं म्हणाले की तुम्ही काय अजित पवारांना सारखा दोष देता, अजित पवारांमुळे हा काही पराभव झालेला नाही आहे आणि तुम्ही जर सारखा अजित पवारांमुळे भाजपचा पराभव झाला, कमी जागा मिळाल्या असं जर म्हणणार तर आम्हाला विचार करावा लागेल, असं मिटकरी म्हणाले होते. तर त्यांच्याच या वक्तव्यावर सुनील तटकरे असं म्हणाले, जे सुद्धा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नेते आहेत, ते म्हणाले की पूर्ण माहिती, ते म्हणाले की मिटकरी काय म्हणाले हे मी एकदा पाहतो, त्यांना समजून सांगतो, त्यांनी असं नव्हतं बोलायला पाहिजे, त्यांनी पूर्ण माहिती घ्यायला पाहिजे होती, त्यांना माहीत नाही की आमचं नेमकं काय होणार आहे. म्हणजे थोडक्यात अजित पवार गटाचं असं झालंय की एक उमेदवार असं म्हणतोय, एक नेता असं म्हणतोय की आम्ही वेगळा विचार करणार, बरं बघून घ्या. दुसरा नेता असं म्हणतो की नाही नाही, ह्यांनी जे काही म्हणलेलं आहे ते काही त्यांना माहीतच नाही आहे म्हणून म्हणलेलं आहे. म्हणजे थोडक्यात एक जण म्हणतो की आम्ही सोडणार आहोत, दुसरं म्हणतो नाही सोडणार आहे. तर असं करत त्यांनी भाजपलाच कन्फ्युजनमध्ये ठेवण्याचं काम जे आहे ते सुरू ठेवलेलं आहे असंच दिसतंय. तर अजून इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की हे लोक नक्कीच सोडून जाणार आहे असं म्हणलं जात आहे, तर त्यातही तथ्य आहे का? त्याच्यावर पुढचीच बातमी आहे. rohit pawar असं म्हणतात की छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोडून जाणार आहे. आता छगन भुजबळ हे पक्षामध्ये नाराज आहे, त्यांना खासदार व्हायचं होतं पण होता आलं नाही. अजित पवारांनी लोकसभेला पण त्यांच्या बायकोलाच उभं केलं, राज्यसभेला पण बायकोलाच उभं केलं आणि खासदार बनवलंच. तर आता rohit pawar असं म्हणतात की छगन भुजबळ हे नाराज आहेत आणि ते नक्कीच पक्ष सोडणार आहे. त्यांनी तारीख पण सांगितली की कधी ते पक्ष सोडणार आहेत. तर ते असं म्हणतात की उद्या काय होणार आहे याची काही प्रमाणामध्ये अंदाज याचा सगळ्यांना आलेलाच आहे. केवळ छगन भुजबळ पक्ष सोडतील असं मला वाटत नाही. त्याच्याबरोबर अजित पवारांच्या गटातील इतर अनेक नेते आहेत की जे पक्ष सोडतील. ते म्हणतात की कधीपासून, तर ते म्हणत आहेत की हे लोक फक्त विधानसभेचं अधिवेशन होऊ दे, विधानसभेचं अधिवेशन हे लोक होऊ देतील. एकदा का विधानसभेचं अधिवेशन झालं, एकदा का निधी मिळाला, भाजपसोबत असल्यामुळे त्यांना ऑब्व्हियसली जास्त निधी मिळतो. मागच्या वेळेला पण निधी वाटप त्यांना जास्त झालेलं आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि त्यानंतर पक्षाला ते एकदाचं रामराम करतील, निधी घेतील आणि पक्षाला रामराम करतील. येत्या 29 जूनपासून विधानसभेच्या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. 4-5 दिवसातच 22 जुलैपर्यंत एकूण 13 दिवस हे अधिवेशन चालेल. रोहित पवारांनी दावा केला आहे की या अधिवेशनानंतर अजित पवार गटातील नेते पक्षांतर करतील. म्हणजे थोडक्यात 12-13 जुलै या दरम्यान हे सगळं नाट्य इथे पाहायला मिळणार आहे. मागच्या वर्षी सुद्धा मला असं वाटतं की जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्येच अजित पवार हे भाजपसोबत गेल्याची बातमी आपण सगळ्यांनी पाहिली होती. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो गलिच्छ प्रकार फडणवीस यांनी केला, पक्ष फोडण्याचं जे काही काम केलेलं आहे, तर ते आता परत आपल्याला या जुलै महिन्यात पाहायला मिळतंय, असं कुठेतरी सुतोवाच इथे rohit pawar यांनी केलेला आहे. तर काय तुम्हाला काय वाटतं की काय होईल हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुढे परत एकदा रोहित पवारच आहेत की ते असं म्हणतात की भाजपचा पराभव केवळ अजितदादामुळे नाही, मुळात भाजपचा पराभव केवळ अजितदादामुळे झालेला नाही, तर भाजपच्या शेतकरी युवाविरोधी धोरणामुळे झालेला आहे. भाजपा नेत्यांच्या अहंकारामुळे जनते, I repeat, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, भाजप नेत्यांच्या अहंकारामुळे, जनतेला गृहीत धरण्याच्या त्यांच्या वृत्तीमुळे, पक्ष फोडण्याच्या त्यांच्या कृत्यांमुळे, हे खूपच महत्त्वाचं आहे. फोडाफोडीमुळे, महाराष्ट्राच्या अस्मितेशी छेडछाडी केल्यामुळे, एकदम बरोबर आहे, महाराष्ट्राची म्हणून जी काही अस्मिता आहे, Marathi माणसाची जी अस्मिता आहे, गुजरात धार्जिणे जे काही यांचे धोरणं दिसतात, गुजराती लोकांचे, गुजराती नेत्यांचे पाया पकडण्याचे जे यांचे धोरणं दिसतात आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपला कमी जागा मिळालेल्या आहेत असं रोहित पवार यांनी आज सुनावलेलं आहे. ते ट्विटरवरच त्यांनी ही पोस्ट केलेली होती. पुढे ओमराजे निंबाळकर असं म्हणताय, तर मराठा आरक्षणाशी संबंधित नवनिर्वाचित आत्ताच निवडून आलेले खासदार ओमराजे निंबाळकर असं म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी केंद्र सरकारने आरक्षणाची मर्यादा 50% वर वाढवावी. शिवाय मराठा आरक्षण देणं ही गोष्ट केवळ केंद्र सरकारच सोडवू शकतं, ही गोष्ट केंद्र सरकारच्याच हातात आहे असं ओमराजे निंबाळकर म्हणाले. आणि ही मर्यादा वाढवावी, आरक्षणाची मर्यादा वाढवावी असंही ते म्हणाले. तेव्हा मनोज जरांगे पाटील त्यांना म्हणाले की मराठ्यांच्या अन्नामध्ये माती कालवू नका, तुम्हाला जर करता येत असेल तर नीट करा आणि आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण द्या. तर आता ही चर्चा कुठे जाते आहे? खरं तर आरक्षणाचा जो काही सोल्युशन आहे, सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस नावाची गोष्ट, हे मी अनेकदा अनेक व्हिडिओंमधूनही सांगितलेलं आहे आणि मी परत एकदा सांगते, जाती आधारित जनगणनेची आपल्याला सक्त गरज आहे. जाती आधारित गणना झाली ना तर आपल्याला नेमकं कळणार आहे की कोणत्या जातीत किती लोकसंख्या आहे, किती टक्केवारी आहे कोणत्या जातीची, आणि मग त्यावरून ठरवता येईल की अच्छा ह्यांची टक्केवारी 20% आहे म्हणजे यांना 20% आरक्षण दिलं पाहिजे, यांची टक्केवारी 27 आहे 27 दिलं पाहिजे. आज जे काही आपण आरक्षणाची आकडेवारी खेळतो आहे, SC ST OBC 27 7 15 हा जो काही आकडा आहे, हा आकडा जो आहे तो खूप आधीच्या म्हणजे 100 वर्ष जुन्या डाटावर आधारित आहे. आपल्याकडे आत्ताचा कास्टचा डेटा नाही. तो डेटा आला की आपल्याला नेमकं कळणार आहे कोणत्या जाती किती मागास आहे आणि मग त्यावरून आपण हे हक्काने म्हणू शकू की हां नाही, काय म्हणूया, वंजारी समाज इतका आहे यांना इतकं आरक्षण दिलं पाहिजे, मराठा कुणबी इतकं आहे त्यांना इतकं आरक्षण दिलं पाहिजे, सरकारी नोकऱ्यांमध्ये इतकं आरक्षण असलं पाहिजे. आणि अशा या बेसिसवर जर आपण आरक्षण मागितलं तर ते कोर्टामध्ये सुद्धा टिकणार आहे. त्यामुळे खरंच आहे, आरक्षणाची लढाई ही सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्ससमधून जाते, हे या सगळ्या लोकांनी लक्षात घेणं खूपच गरजेचं आहे. मला असं वाटतं की हा मुद्दा जो आहे ना तो मिसिंग राहतो आहे सगळीकडूनच. पुढची बातमी तीच आहे की मनोज जरांगे पाटील ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या असं म्हणत आहेत, तर ओबीसी नेत्यांना असं वाटतं की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागेल, त्यामुळे त्यांना ते नको आहे. त्यामुळे Lakshman hake हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा रक्तदाब वाढला, हृदयावर दाब येऊ शकतो. तर 6 दिवसापासून Lakshman hake हे उपोषणाला बसलेले आहेत, त्यामुळे त्यांचा रक्तदाब वाढलेला आहे, हृदयावर दाब येऊ शकतो असं Lakshman hake यांच्या प्रकृतीबद्दल डॉक्टरांनी इशारा दिलेला आहे. Lakshman hake यांच्याविषयी सांगायचं तर सगळे सोयरेचा अध्यादेश लागू करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला जो अल्टिमेटम दिलेला आहे आणि दुसरीकडे सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू झाल्यास OBC SC STचं आरक्षण बाधित होईल असा दावा केला जातोय. त्यामुळे Lakshman hake आरक्षण उपोषणाला बसलेले आहे. हे जे काही दोन टोकाच्या गोष्टी चाललेल्या आहेत, मला असं वाटतं की ह्याच्यावर खूपच समजुतीने संविधानाचा आधार घेत काहीतरी तोडगा नक्कीच निघाला पाहिजे, नाहीतर हे खूपच दुसऱ्या टोकाला जाऊ शकतं. पुढची बातमी अशी आहे की चिऊ मला माफ कर, जरांगे तुम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहू नका अशी भावनिक चिठ्ठी लिहित मराठा आंदोलकाने आयुष्य संपवल्याची एक बातमी आहे. ह्या ओबीसींसाठी कोणीतरी आत्महत्या करतंय, पंकजा मुंडेसाठी कोणीतरी आत्महत्या करतंय, मराठा अनेक आंदोलकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मला असं वाटतं की या गोष्टीवर आत्महत्या हा खरंच पर्याय नाही आहे. व्हिडिओ पाहत असणाऱ्या काही लोकांचे मित्र जर अशा विचार करत असेल तर त्यांना तिथेच थांबवा.
कारण की तुमचा जीव वाचला तर पुढचं काहीही होऊ शकतं. तुमचा जीव गेल्याने या सरकारच्या या व्यवस्थांवर काहीही परिणाम होत नाही. जान है तो जहान है, आपण सगळं काही करू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की आत्महत्या करण्यापेक्षा आरक्षणाचा लढा किंवा इतर कुठला तरी लढा उभारू शकता तुम्ही, लोक जागृती करू शकता. अशा अनेक गोष्टी तुम्हाला करता आल्या असत्या, पण तुम्ही अशा प्रकारचं पाऊल नक्कीच कोणीही उचलू नये. वळूया पुढच्या बातमीकडे. छगन भुजबळ शिवसेनेमध्ये येणार का, तर त्यावर संजय राऊत यांनी उत्तर दिलं. कालच आपण पाहिलं की संजय राऊत असं म्हणाले की छगन भुजबळ जर आज शिवसेनेमध्ये असते तर ते उपमुख्यमंत्री तर कधी ना कधी झालेच असते आणि त्यांना आम्ही खूपच सन्मानाने ठेवलं असतं. त्यामुळे लोकांना असं वाटलं की आता छगन भुजबळ जाणार आहेत का परत संजय राऊत म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत. तर त्यावर संजय राऊत असं म्हणाले की हे बघा, एकेकाळी छगन भुजबळ शिवसेनेमध्ये होते, त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसनंतर ते शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेले आणि आता ते अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. आता त्यांचं शिवसेनेशी कोणतंही नातं नाही. सुरुवातीला त्यांनी शिवसेनेमध्ये होते, सुरुवात त्यांची शिवसेनेपासून झालेली आहे असं राऊत यांनी सांगितलेलं आहे. ते म्हणाले की नाही आहे त्यांचं नातं शिवसेनेसोबत कोणत्याही प्रकारचं, त्यामुळे ते शिवसेनेमध्ये येण्याबद्दल ज्या काही चर्चा आहेत त्या खोट्या आहेत, असं काहीही आमचं बोलणं झालेलं नाही आहे. हां, पण ते असं म्हणाले की जर ते शिवसेनेमध्ये असते, एकतर ते ज्येष्ठ नेते आहेत, तर ते नक्कीच आम्ही त्यांना चांगलं मान दिलं असतं आणि ते उपमुख्यमंत्री आजपर्यंत कधी ना कधी झालेच असते. पुढची बातमी बघा, खूपच कॉमेडी आहे. कॅबिनेट मंत्र्यांना लिहिता आलं नाही बेटी बचाओ बेटी पढाओ असा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. बालविकास, महिला आणि बालविकास मंत्रालयाची एक खूपच महत्त्वाकांक्षी योजना जी गेल्या 10 वर्षापासून केंद्र सरकार चालवतंय ती म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ. आणि आज त्याच महिला आणि बालकल्याण विभागाच्या केंद्रीय राज्यमंत्री असणाऱ्या सावित्री ठाकूर ह्या आज शाळा सगळीकडे सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे शाळा सुरू झाल्यामुळे त्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी हजर राहिल्या होत्या. आणि फळ्यावर त्यांनी जेव्हा या योजनेची त्यांना टायटल लिहायचं होतं तेव्हा त्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ असं लिहिण्याच्या ऐवजी त्यांनी लिहिलं बेढी पढाओ बचाओ, हे 3 शब्द लिहिलेत. म्हणजे जर महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्र्यांची ही जर गत असेल तर यांना बोगस भरती म्हणायची नाही तर काय म्हणायचं? म्हणजे यांच्याकडे दुसरं कोणीही सापडलं नाही का, ज्यांना साध्या त्या योजनेचा म्हणजे त्या मॅडमच्या डोक्यामध्ये त्या योजनेचं पूर्ण नाव पण नाही आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ असं नाहीच आहे, बेटी बढाओ बचाओ, बस हे 3 शब्द लिहिले आणि झालं. म्हणजे काय प्रकारचे मंत्री यांनी इथे सेंटरमध्ये ठेवलेले आहेत आणि ते काय प्रकारे विकास करणार आहे, म्हणजे काय होणार आहे महिलांचा राज्यामध्ये? यांना काही महिला मिळाल्या नाही का? दुसऱ्या कुणालाही मंत्री करता येत असतं. मंत्री होण्यासाठी जिंकून येणं हे गरजेचं नाही आहे, तुमच्या पक्षात असणं हेही गरजेचं नाही आहे. याच्या आधी इतिहासामध्ये काँग्रेसमध्ये नसलेल्या लोकांना मंत्रिपद काँग्रेसने दिलेली आहेत. तर इतकी उदारता दाखवून सक्षम असणाऱ्या बायकांना, सक्षम असणाऱ्या महिलांना इथे त्यांनी संधी दिली असती जर या सरकारने तर खूपच बरं झालं असतं. मला असं वाटतं की आत्ता निवडून आलेल्या ज्या आपण म्हणूया 74 लेडीज आहेत त्यापैकी त्यांना कोणी सापडलं नाही का की जे काय म्हणूया, ज्या अर्थी या मॅडमला योजनेचं नावच माहीत नाही तर ते योजनेच्या अंतर्गत ते काय काम करतील हा एक खूपच मोठा प्रश्न महिला म्हणून मला पडलेला आहे. आणि मला ही गोष्ट फार सिरियस वाटते. म्हणजे हे आपण खरं तर हसू आलं खूप, पण हे हसण्यासारखी गोष्ट नाही आहे, खूप सिरियस गोष्ट आहे. हा खेळ लावला यांनी आपल्या सगळ्या जनतेबरोबर. तर हे असं सगळं आज घडलेल्या ज्या सगळ्या बातम्या होत्या, याच्यामध्ये काही राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काही वेगळं झालं असेल तुमच्या भागामध्ये तेही कमेंटमध्ये सांगा. या सगळ्या बातम्या सकाळ, लोकसत्ता या पेपरमध्ये आज जे काही मी वाचलेलं आहे त्यातल्या होत्या. आणि ही सिरीज तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काही चुकलं असेल तेही तुम्ही सांगू शकता. नक्कीच मी प्रत्येक वेळेला काय म्हणूया सुधार करायला मी कायम तयार असते. थांबूया. Thank you so much.